MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
घंटागाडी शोभेची वस्तू, जागोजागी कचऱ्याचा ढिगारा. वाढोणा बाजारातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथे काही महिन्यांपासून घंटागाडी बंद आहे. त्यामुळे जागोजागी कचरा साचला आहे. आठवडी बाजार व मार्केटातील कचरा रस्त्यावर आल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कचरा उचलण्याचे काम ठप्प पडले असून सरपंच, ग्रामपंचायत यांचा कार्यकाळ काही दिवसात संपण्यावर आलेला आहे. हा कारभार कधीपर्यंत चालेल असा प्रश्न पडला आहे. जवळपास एक महिन्यांपासून कचरा व्यवस्थापन करणारी कचरा घंटागाडी नादुरुस्त असून घंटागाडी कर्मचाऱ्याचे काम बंद केले आहे. याबाबत गेल्या दोन महिन्यांपासून कचरा, हॉटेलचे शिळे अन्नपदार्थ रस्त्यावर आल्याने व ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कचरा व्यवस्थापनात ग्रामपंचायत शून्य असून याकडे नागरिकाचे लक्ष वेधले आहे. MAREGAON WARTA, Javed Pathan, Ralegaon.